कृष्णा कदम वैद्यकीय मदत कक्षातर्फे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस लोअर परळ येथील विश्वकमल हाऊसिंग सोसायटी येथे रुग्णसेवक आणि समाजसेवक यांच्यासाठी विशेष मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचा उद्देश समाजातील आरोग्य सेवक आणि रुग्णसेवक यांना त्यांच्या कार्यात अधिक कार्यक्षम होण्यासाठी मार्गदर्शन देणे आणि तज्ज्ञांचे अनुभव शेअर करणे हा होता. कार्यक्रमात विविध तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. त्यात डॉक्टर मनोज तेलकटवार, कृष्णा कदम, श्री विनोद साडविलकर, श्री वसंत सुतार, श्री शंभूदेव दळवी, मुख्य तपासी अधिकारी अँटी पायरसी सेलचे जीतू मेहद रिपीट जीतू महादेव गुप्ता, श्री कुसुमकांत पांडे, श्री रत्नाकर अहिरे, श्रीमती अंजली साखरे, श्री धनंजय पवार, श्रीमती अमिता शर्मा यांचा समावेश होता. कार्यक्रमात आरोग्य सेवा, समाज विकास, व्यसनमुक्ती आणि रुग्णसेवा या विविध महत्त्वाच्या विषयांवर सखोल चर्चा झाली. तसेच वैद्यकीय मदत कक्ष यांच्याकडून चष्मा आणि व्हीलचेअर मोफत वितरण करण्यात आले, ज्यामुळे गरजू लोकांना मदतीचा हात मिळाला. कृष्णा कदम वैद्यकीय मदत कक्ष यांच्या वतीने भविष्यामध्ये यापेक्षा मोठ्या प्रमाणावर शिबिरांचे आयोजन केले जाईल, जेणेकरून अधिक लोकांना मदत आणि मार्गदर्शन मिळू शकेल.
बोलत नाही, कारण का मला काही काम येत नाही. मी जीतू महादेव गुप्ता, इंडियन कॉपीराईटचा मुख्य तपासी अधिकारी. आज व्यासपीठावर मॅडमनी सांगितलं, मांगोगे तो पाओगे. खरंच एकदम परफेक्ट बोललं. तुला सुतार सरांनी सांगितलं की नशा केल्याने त्याचे दुष्परिणाम आणि दळवी सरांनी एक गोष्ट सांगितली की जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ. खरंच हे घेऊन चालला आयुष्यात खूप पुढे जाल. डॉक्टर साहेबांनी चांगलं मार्गदर्शन दिलं की नशा का करतात आणि जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे सरांचं. वा, क्या बात आहे. मी खरंच शक्यतो बोलत नाही. मला भारत का गौरव ताजमहल हॉटेलमध्ये आता बावीस सप्टेंबरला अवॉर्ड मिळालेला आहे आणि National Association of Social Worker युनियनला अमेरिकेला बारा मार्चला माझा सत्कार आहे. मी तिथे जायसाठी एवढा आनंदी झालो होतो, पण आज जो आनंद मला आयरे सरांमुळे मिळालेला आहे तो आनंद त्याच्यापेक्षा खरंच खूप कमी आहे. आणि ही व्यक्ती, या व्यक्तीचं मी दोन शब्द ऐकले, खरंच सर मी खूप भारावून गेलो. आणि रुग्ण मित्र संस्थेचा मी छोटासा कार्यकर्ता आहे. पवार साहेब, के के सर यांच्या पुढे मी काही बोलू शकत नाही.